उमरी नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि सदस्यांचा राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. उमरी नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 20 पैकी 18 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडून आले आहेत. या विजयात राष्ट्रवादीचे नेते शिरीष गोरठेकर आणि कैलास गोरठेकर यांचा मोलाचा वाटा आहे. दुसरीकडे भाजप आमदार राजेश पवार यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली होती. राष्ट्रवादीने पक्षाचे वर्चस्व कायम ठेवले आहे. दरम्यान उमरी ये तो एक झाकी है, बरबडा सर्कल बाकी है असा इशारा गोरठेकर बंधूंनी भाजप आमदाराला दिला आहे. यावेळी गोरठेकर बंधूंनी तसेच नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी जनतेचे आभार देखील मानले.
चमत्कार काय धर्माबादमध्ये चालणार आहे.
आदरणीय स्वर्गीय कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर, कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर आणि कैलासवासी राजू देशमुख तळेगावकर यांच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या सहकार्याने उमरी नगरपालिकेवर एक हाती सत्ता राष्ट्रवादीच्या माध्यमातून आम्हाला सर्व उमेदवारांनी निवडून दिली. तसंच या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आणि नांदेड जिल्ह्याचे खंबीर नेतृत्व प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उमरी नगरपालिका ही चांगल्या पद्धतीनं निवडून आणली आणि उमरीचा कोल हे जनतेचं दिलेलं आहे. कारण की सत्तेपुढे आमदार साहेबांनी खूप त्यांचा माज चढला होता, ते जनतेंनी दाखवून दिला की सत्ता हे लोकशाहीच्या माध्यमातून असते, आपला विकास करायच्या माध्यमातून असते किंवा जनतेला वेठीस धरून किंवा जनतेच्या हितासाठी नाही, कामासाठी नाही, असे आमदार साहेबांचं मत होतं. म्हणूनच ही जनता कुठंतरी आमदार साहेबांच्या विरोधात एक हाती सत्ता या राष्ट्रवादीच्या माध्यमातून दिली. जे वचननामा आम्ही जनतेपुढे ठेवला होता त्याची पूर्तता करणे हे पहिलं ध्येय आहे आमचं. आणि 5 वर्षात जे काही समस्या उमरीमध्ये किंवा उमरी परिसरामध्ये उद्भवतील या राष्ट्रवादीच्या माध्यमातून, माननीय अजितदादांच्या माध्यमातून, चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही विकासाची ध्येय धोरणं ठरवलेले आहेत. त्या विकासाच्याच याच्यातून 5 वर्ष आम्हाला जी संधी दिली त्या माध्यमातून आम्ही काम करू.
उमरीतील मायबाप जनतेनं जे आम्हाला 20 पैकी 18 राष्ट्रवादी आणि एक नगराध्यक्षपद निवडून दिलं, जे आमच्यावर विश्वास केला जनतेला आम्ही कधीच ऋणातून सोडणार नाही. जे आमदार साहेब म्हणत होते विकास विकास विकास, विकास कोणाचा झाला तर आमदार साहेब, आमदार साहेबाच्या बायकोचा, आमदार साहेबाच्या PAचा, त्याच्या व्यतिरिक्त जनतेचा विकास झाले ते नाही. हे विकास हे उमरीच्या लोकांना माहीत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच करू शकते. म्हणून जनतेनं आम्हाला विश्वास देऊन आम्ही सर्वच्या सर्व 18 जागा निवडून द्यायचं जे प्रयत्न जनतेनं आमच्यावर विश्वास दिला आणि आम्ही जे इलेक्शनमध्ये वचननामा केले ते आहे, ते वचननामा पूर्ण करणार. गोरठेकरांचा नांदेड जिल्ह्याला माहिती आहे, एखादा शब्द दिला तो पूर्ण करणार म्हणजे करणार, हे आमचं ध्येय आहे. आणि उमरीचा विकास करून दाखवायचे, आमच्या 5 वर्षामध्ये आमची प्रगती करून दाखवायची आमची आहे.
जिल्हा परिषद आहे, तुम्ही आमदारांना दंड देखील थोपटलात, काय सांगाल?
उमरी तर झाकी होती, आता बरबरा बाकी आहे, हे माझं पहिलं शब्द आहे. दंड थोपटला म्हणजे एकदा गोरठेकरांना शब्द दिला, त्यांना बी सांगितलं की तुम्ही तयारीला लागा, आम्ही तयारीला लागले ते.
त्यांना जे अध्यक्षांना पुढे.
पहिलं येऊ दे.